नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या या नवीन चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज तुम्हाला छत्रपती संभाजी नगर येथील रेणुका माता मंदिर, सिडको बस स्टँड रोडवर असलेले हे मंदिर टी पॉईंट जवळ आहे, जळगाव टी पॉईंट जवळ. इथे दर्शनासाठी नवरात्रामध्ये आलेली होती. बघू शकता, हे मंदिर खूप अतिशय सुंदर आहे. अशा प्रकारे आपण जर छत्रपती संभाजी नगर येथे आलात तर या मंदिरास अवश्य भेट देऊन दर्शन घ्यावे. खूप छान देवीचे, रेणुका देवीचे खूप छान रूप आहे, पाहू शकता आपण. एकदम रोडवरती मोठे मंदिर आहे हे. खूपच गर्दी होती नवरात्रामध्ये देवीला. आणि अशा प्रकारे इकडे पाठाचे वाचन चालू होते, दुर्गा सप्तशती पाठाचे पण. इथे ओटी भरण्यासाठी देवीची मूर्ती ठेवलेली होती. परत खूप सुंदर असे आरतीचे ताट काढलेले होते. बघा किती सुंदर ताट आरतीसाठी तयार केलेले होते. पूर्ण पितळेचे ताट सजवून तयार झालेले होते आरतीसाठी. अशा प्रकारे मी खूप गर्दीमध्ये थोडंसं दाखवण्याचा मंदिर तुम्हाला प्रयत्न केलेला आहे, बघू शकता. माझ्या या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि बघू शकता. धन्यवाद.